ही रेसिपी पाहताय, ही पारंपरिक रेसिपी आहे आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटात तयार होते, अगदी झटपट सकाळच्या नाश्त्याला तुम्ही करू शकता. इथे भाकरी घेतलेल्या आहेत. कधी कधी काय होतं, आपल्याकडनं बऱ्याच वेळेला भाकरीही जास्त होते, तर अशा वेळेस ती फेकून द्यावीशी वाटत नाही, त्यामुळे त्यापासून एक मस्त अशी रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. किंवा आपण मुद्दामून भाकरी जास्त करतो कारण बऱ्याच जणांना शिळी भाकरी खायला खूप आवडते. तर अशा पद्धतीने शिळ्या भाकरीचा पारंपरिक नाश्ता किंवा न्याहारी म्हणा, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर ही माझ्या सासूबाईंनी मला शिकवली आहे, त्यांना त्यांच्या सासूबाईंनी शिकवली आहे, खूप छान लागते. इथे दीड भाकरी होती माझ्याकडे, तर ही छान अशी मी तोडून घेत आहे, चुरून घ्यायची आहे. शिळी भाकरी चवीलाही सुंदर लागते, ताजीही लागते. ताजीपेक्षा बऱ्याच जणांना शिळी भाकरी आवडते. तर अशा पद्धतीने छान चुरून घ्यायची. मिक्सरला घेऊ शकता आपण, जर वेळ नसेल तर तुम्ही हाताने करा किंवा मिक्सरवरही करा. तर इथे मी हाताने चुरते अशा पद्धतीने अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. खूप जास्त अशी बारीक नाही करायची, नंतर ती पीठ पीठ लागते. अशा पद्धतीने थोडी मोठाड मोठाड अशी छान चुरून घ्यायची. तर तुम्हाला आवडते का शिळी भाकरी? आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा, इथे मी छान व्यवस्थित सगळी चुरून घेतलेली आहे भाकरी. आता त्याच्यामध्ये मी घालत आहे ताक. ताक हे घरातलंच आहे. जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही काय करा, दही घ्या, दह्यामध्ये थोडं पाणी टाका आणि थोडंसं घुसळून घ्या रवीने, छान ताक तयार होईल. तर हे ताक याच्यामध्ये टाकून घेऊया. ताक असं ताजं असलं तर अजूनच छान चव लागते. जर आंबट असेल तर थोडंसं कमी घाला. हे अजिबात आंबट नाही आहे, त्यामुळे मी थोडंसं जास्त घातलेलं आहे. आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे, कांदा छान बारीक चिरायचा. त्याच्यानंतर अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, मीठ तुमच्या चवीनुसार घाला. आणि त्यानंतर इथे मी साखर घालत आहे. साखर घातल्याने या भाकरीला खूप छान चव येते. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहोत आणि कांदा लसूण मसाला घालायचा आणि घरातला जो साठवणीतला मसाला असतो तोही अर्धा चमचा घातलेला आहे. छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ताक ताकात आपली भाकरी छान अशी मुरून जाईल आणि मसालेही छान मिक्स होतील. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचं. थोडंसं ताक घालताना थोडं जास्तच घालायचं, म्हणजे भाकरी छान अशी त्याच्यामध्ये मुरून जाते आणि चवीलाही खूप छान लागते, कडक लागत नाही. तर याच्यामध्ये आता दोन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घालत आहे. थोडंसं मोठं आहे हे, छान लागतं. जर तुम्ही नेहमी भाजीला वापरता ते बारीक जर घातलं तरी चालेल. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. खूप सुंदर लागते ही भाकरी, तुम्ही एकदा नक्की करून पहा. पारंपरिक रेसिपी आहे, अशा पद्धतीने खूप छान लागते, करून पहा एकदा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि मस्त भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये घालायची, व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर काय होतं, सगळे मसाले, ताक, साखर, मीठ व्यवस्थित असं मिक्स होतात. अशा पद्धतीने पाहू शकता खूप सुंदर असं झालेलं आहे. आता याला मस्त अशी कडकडीत फोडणी द्यायची आहे. आता दोन चमचे इथे मी तडका पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालायचे, दोन्ही एकसाथ नाही घालायचं. मग काय होतं, जिरे पटकन तडतडले जातात, मोहरी तडतडली जात नाही. छान सुरुवातीला मोहरी तडतडली की अशी बघू शकता अशा पद्धतीने. आता त्याच्यामध्ये मी घालत आहे अर्धा चमचा जिरे. जिरेही छान तडतडू द्यायचे आणि थोडासा अगदी पाव चमचा हिंग घालायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने छान तडतडू झालेले आहेत. थोडासा हिंग घालून घ्या आणि मस्त अशी चुरचुरीत अशी फोडणी टाकायची व्यवस्थित. पॅन तडक्यातली तडका पॅनमधली पण घ्यायची आणि मिक्स करायची. पाहू शकता किती सुंदर अशी ताकातली भाकरी झालेली आहे. सगळ्यांना तुमच्या घरात आवडेल, नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतर, बाय बाय.